प्रत्येक घरामध्ये घरगुती सिलेंडर 50 रुपयांनी वाढवलं, पेट्रोल 2 रुपयांनी वाढवलं, सीएनजी 1.5-2 रुपयांनी वाढवलं, डिझेल 2 रुपयांनी वाढवलं. मोदी साहेब, तुमचे उपकार हा maharashtra कधीही विसरणार नाही. मला धन्यवाद मानायचे मोदी साहेबांचे, मला धन्यवाद मानायचे devendra fadnavis साहेबांचे. आमच्या बोकांडी महागाई आणून बसवली, आम्हाला त्याच्यातून सुट्टीच देणार नाहीत ते असं वाटतंय. कसं जगायचं, कसं राहायचं, कसं खायचं? maharashtraचे मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, सगळं येऊ द्या, सगळं येऊ द्या, खोरे लावले त्यांनी, फक्त स्वतःकडे ओढतायत. maharashtraतली जनता बिचारी, एक दिवस लक्षात घ्या, उपासमारीनं लोक मरतील, भूकबळीनं लोक मरतील, महागाईनं लोक जगणं मरणं मेटाकुटीला येतील. सरकारला काय वाटणार? दुसरे पिल्लू सोडणार, नवीन वाद निर्माण करणार आणि लोकांना डायव्हर्ट करणार. लोकांची हिंमतच ठेवायची नाही बोलायची. मोदी साहेब धन्यवाद. प्रत्येक घरामध्ये घरगुती सिलेंडर 50 रुपयांनी वाढवलं, पेट्रोल 2 रुपयांनी वाढवलं, सीएनजी 1.5-2 रुपयांनी वाढवलं, डिझेल 2 रुपयांनी वाढवलं. मोदी साहेब, तुमचे उपकार हा maharashtra कधीही विसरणार नाही. किती लुटणार देशाला? आणि सगळे अंधभक्त, बगल बच्चे, सगळी महागाई गुपगमान सहन करतायत. वाईट वाटतं. सोशल मीडियावर 40 पैशावर जगणारी सगळी मुर्दाड जनावर, अंधभक्त महागाईचा अजिबात विरोध सुद्धा करायला तयार नाहीत. मोदीजी, तुमचे धन्यवाद. तुम्ही अशी अंधभक्तांची फौज तयार केली, ज्यांच्या संवेदना बोथट नाही, त्यांच्या शरीरात सुद्धा हृदय नाही. 50-50 रुपयांनी सिलेंडर वाढवता. काय आज जागतिक बाजार कच्च्या तेलाच्या किमतीचा भाव काय? इतर देशांमध्ये हेच पेट्रोल डिझेल सिलेंडर काय भावात आहे आणि भारतानेच काय असं घोडं मारलंय? खरं तर पेट्रोलच्या, डिझेलच्या, ह्या सीएनजीच्या किमती 50% कमी व्हायला पाहिजेत. अर्थात लय झालं पेट्रोल 40-45 रुपये प्रति लिटर maharashtraत मिळायला पाहिजे, डिझेल 30-35 रुपये, 40 रुपये मिळायला पाहिजे, सीएनजी सुद्धा 25-28 प्रति किलो मिळायला पाहिजे हो.
तुम्ही डायरेक्ट 110 वर पेट्रोल घेऊन जाताय, 100 वर डिझेल घेऊन जाताय, सीएनजी सुद्धा 90च्या पुढे आहे. माणसांनी सर्वसामान्यांनी जगायचं का मरायचं? महागाईमुळे सगळ्या गोष्टी वाढल्यात. सरकारला कोण महागाईबद्दल बोलताय का नाही? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, सगळं येऊ द्या सगळं येऊ द्या, खोरे लावले त्यांनी, फक्त स्वतःकडे वळतायत. महाराष्ट्रातली जनता बिचारी, एक दिवस लक्षात घ्या, उपासमारीनं लोक मरतील, भूकबळीनं लोक मरतील, महागाईनं लोक जगणं मरणं मेटाकुटीला येतील. सरकारला काय वाटणार? सरकारला का वाटणार नाही काही? हे लगेच दुसरे पिल्लू सोडणार, नवीन वाद निर्माण करणार आणि लोकांना डायव्हर्ट करणार. लोकांची हिंमतच ठेवायची नाही बोलायची. अरे इतकं कसं काय? मायबाप सरकार असतं केंद्राचं आणि राज्यातलं, त्यांच्याकडून काय अपेक्षा असतात? या विषयावर महागाईवर चर्चा करूयात. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय maharashtra. मी संतोष शिंदे. महागाईबद्दल चर्चा करतोय. प्रत्येक घराचा प्रश्न आहे, प्रत्येक घरामध्ये महागाईचे चटके सहन करावे लागतात आणि तोच मुद्दा आहे. मला धन्यवाद मानायचे मोदी साहेबांचे, मला धन्यवाद मानायचे devendra fadnavis साहेबांचे. आमच्या बोकांडी महागाई आणून बसवली, आम्हाला त्याच्यातून सुट्टीच देणार नाहीत ते असं वाटतंय. कसं जगायचं, कसं राहायचं, कसं खायचं, सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर एकमुखी प्रश्न आहे. ह्यांचं मधीच पिल्लू सुटतं, लाडकी बहीण दिले ना पैसे, अजून कुठलं केलं ना काम, काही होत नाही. ज्या पद्धतीनं जिजिया कर वसूल केला जायचा तसा प्रत्येक वस्तूतून आपल्याकडून टॅक्स वसूल केला जातो. प्रत्येक वस्तूवर कितीही वेळा 1500 रुपयात तुमच्या घरातली चूल पेटणार नाही, गॅसवर तुम्ही आता खाऊ पिऊ शकणार नाही काही दिवसांनी. ही परिस्थिती आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि संतोष शिंदे ऑफिशियल लक्षात ठेवा. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल, 100% सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आम्ही संपर्कात राहिलं पाहिजे. केंद्र सरकारची धोरणं काय आहेत, राज्य सरकारची धोरणं काय आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन दोन आहेत हो. मुख्यमंत्री चुकले तर दोन उपमुख्यमंत्री आहेत समजून सांगायला, पण सगळ्यांचीच मिली भगत आहे, कुणी कुणाला समजूनच सांगायला तयार नाही. 50 रुपयांनी सिलेंडर वाढतात, 2-4 रुपयांनी ठीक आहे, 5 रुपयांनी कशाचा आता काय वसूल करायचंय तुम्हाला? कशाचा पैसा एवढा तुम्हाला लोकांकडून पिळून काढायचा आहे? नका एवढं छळू. मोदी साहेब तर जगज्जेते नेते म्हणून स्वतःला प्रमोट करतात. त्यांचे सगळे कार्यकर्ते म्हणतात विश्वगुरु. कंगना राणावत म्हणतात हे सर्वसाधारण पुरुष नाहीयेत, हे ईश्वराचा अवतार आहे. त्यांच्या अख्ख्या शरीरावर कुठेही डाग नाही म्हणे कशाचाच. काय शब्द, काय भाषा, आम्ही कसा विचार करावा कुठल्या अंगाने? मग जर ते ईश्वराचा अवतार असतील तर मग सगळं महागच कसं काय व्हायला लागलंय, महागाईच कशी काय वाढायला लागली, जगणंच कसं काय मुश्किल होत आहे, 400 पार सुद्धा कसे काय झाले नाहीत, चमत्कार कसं काय ईश्वराने केला नाही, याचा विचार कोण करणार आहे की नाही? सगळ्या अंधभक्तांच्या फौज आहेत, फक्त जय म्हणायला इथे. आपला नेता चुकतोय, आपला राज्यातला आणि केंद्रातला कारभार अत्यंत चुकीच्या मार्गावर आहे असं अजिबात एकालाही वाटत नाही. बोलण्याची कुणाच्यात हिंमत नाही. सगळ्यांच्या खाली ह्यांनी अशा चिमण्या लावल्यात, त्या बंदच करत नाहीत. अंधार म्हणजे काय सांगूच नका. विरोधक सगळे वळू असतात बघा गावांमध्ये, हे दिसायला दांडगा असतो पण त्याच्यावर एक वेगळी शस्त्रक्रिया केलेली असते, ते तुम्ही समजून घ्या. तशी राज्यातल्या विरोधकांची अवस्था आहे. बोलायला लागला की लगेच नोटीस दाखवतात, लगेच गप्प, असं पाचकळ बोलत बसतात. सरकारला त्याच्यावर काहीच, सरकारवर परिणामच होत नाही. विरोधकांनी, विरोधी पक्ष नेत्यांनी काय चर्चा केलेला, मुळात विरोधी पक्षच ठेवायचा नाही, ही केंद्राचं आणि राज्याचं धोरणच आहे. आज राज्याची परिस्थिती सुद्धा तीच आहे. पण महागाईनं गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर देशोधडीला लागताय तो, त्यांच्या चेहऱ्यावर तेच सुद्धा नाही, तरीही तुम्हाला काही वाटत नाही. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असावी? मोदी साहेब धन्यवाद, फडणवीस साहेब धन्यवाद, तुम्ही महागाई इतकी वाढवली, सिलेंडर थेट 50 वर नेला. 50 रुपयांनी महागणं म्हणजे तुमचं जगणं मरणं मुश्किल केल्यासारखी परिस्थिती आहे. सरकारला जर काहीच वाटत नसेल, संवेदनाच नसतील, तर तुमचे फक्त आम्ही धन्यवाद मानणार, कारण तुमचा निषेध करावा अशी तुम्ही या राज्यात, या देशात परिस्थितीच ठेवली नाही. हिंदू महागाईनं मरतोय, हिंदू उपासमारीनं मरतोय, हिंदू दररोजच्या जगण्या मरण्याने मेटाकुटीला आलोय, तरी कुठल्या हिंदूच्या जीवावर ह्यांना हिंदू राष्ट्र करायचंय, कुठल्या हिंदूसाठी करायचंय, अजिबात कळायला काय मार्ग नाही. हिंदू जिवंत राहिला नाही, हिंदू जगला नाही, तर हिंदू राष्ट्र करून काय उपयोग आहे? माणसंच जर सन्मानाने जगू शकत नसतील तर.
जातीवाद वाढलाय, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, लोकांच्या हाताला काम नाही, लोकांच्या मेंदूला गुलाम करून टाकलंय. ईडीचे, सीबीआयचे वेगळे वेगळे भुंगे सगळ्यांच्या मागे लावून ठेवले राजकीय पक्षांच्या विरोधातल्या. चकार शब्द कोण काढत नाही. जगेंग म्हणजे जगणं कसं आणि जगणार कसं हे सुद्धा कळायला आता एखाद्या परदेशातल्या लोकांचं मार्गदर्शन घ्यावं लागेल अशी परिस्थिती. सगळं मुश्किल करून टाकलंय. आता तरी जागे व्हा मोदीजी, धन्यवाद. फडणवीस साहेब धन्यवाद, अजित दादा धन्यवाद, eknath shinde साहेब धन्यवाद. महागाईच्या तमाम maharashtraला, maharashtraतल्या प्रत्येक जनतेला, भाजपच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, eknath shinde साहेबांच्या shiv sena च्या सर्व आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, अजितदादा पवार यांच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि त्यांना मतदान करणाऱ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना गॅस दरवाढीच्या, पेट्रोल डिझेल दरवाढीच्या, सीएनजी दरवाढीच्या, जगणं मरणं मुश्किल करून टाकणाऱ्या या लाडक्या सरकारला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. बाकी तुमचं तुम्ही ठरवा. जय शिवराय.